नेव्हल डॉकयार्ड सहकारी बँक, मुंबई येथे लिपिक पदाच्या रिक्त जागा भरण्यासाठी जाहिरात निघाली आहे. या भरतीच्या माध्यमातून एकूण 20 जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 जुलै 2024 आहे. तर जाणून घेऊयात या भरतीविषयी सविस्तर माहिती. संस्था नेव्हल डॉकयार्ड सहकारी बँक, मुंबई. भरले जाणारे पद लिपिक, पदसंख्या 20 पदे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन, ईमेलद्वारे अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 जुलै 2024 आहे. Email ID recruitment@navalbank.com. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन हवं आहे. नोकरी करण्याचे ठिकाण मुंबई. वयोमर्यादा 18 ते 30 वर्षे. या भरतीसाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी अर्जाची हार्ड कॉपी आणि प्रवेशपत्र नेव्हल डॉकयार्डला पाठवण्याची आवश्यकता नाही आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. इतर कोणत्याही माध्यमातून आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 जुलै 2024 आहे. जाहिरात पाहण्यासाठी व अधिक माहितीसाठी व्हिजिट करा www.praavinya.com या वेबसाईटला. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व नवनवीन जॉब अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.